नमस्कार. सायकल स्पर्धेच्या ठिकाणी सत्या सायकल चालवता चालवता आता दमत आलेला असतो, पण त्याला दमू न देता मीरा प्रत्येक वेळी मोटिवेट करत असते, तुम्ही कराल, तुम्ही जिंकाल आणि हे बक्षीस तुम्ही मिळवणारच. त्यावर सत्या खूपच दमलेला असतो, पण मीरा मोटिवेट करत असल्यामुळे सत्यामध्ये एक वेगळीच एनर्जी संचारत असते. सत्या म्हणत असतो, खरंच धुमकेतू, आज तर तू माझ्यामध्ये वेगळाच जोश भरला आहेस, नाहीतर यवाना बहुतेक मी सायकल स्पर्धेतून बाद झालो असतो. त्यावर आता मीरा म्हणत असते, असे कसे बाद व्हाल तुम्ही? तुम्ही चंगच बांधला आहे ना, तुम्हाला या स्पर्धेचं पहिलं बक्षीस जिंकायचं आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू अगदी बरोबर बोलतेस तू, मला या स्पर्धेचं पहिलं बक्षीस जिंकायचंच आहे. त्यावर मीरा म्हणत असते, मग फक्त फोकस करा, तुम्हाला फक्त आणि फक्त सायकलच चालवायची आहे. मला माहिती आहे तुमचे पाय दुखत असतील, तुम्हाला झोप आली असेल, तुम्हाला कंटाळा आला असेल, पण आता माघार घ्यायची नाही या. त्यावर सत्या म्हणत असतो, हो. आणि अशातच आपण पाहतोय आता स्पर्धेच्या ठिकाणी बरेचसे लोक तिथेच झोपलेले असतात, तिथे असलेले जजसुद्धा झोपलेले असतात. त्यावर मीरा म्हणत असते, एक काम करा, मला पुढे बसवा आणि आपण मस्त बाहेरून एक राऊंड मारून येऊया. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू एक नंबर बोललीस तू, अशाने काय होईल, दोघं फिरून बी येऊ आणि मस्त एन्जॉय बी करू. त्यावर आता मीरा म्हणत असते, अहो पण असं चालेल ना, कारण इथेच सायकल चालवायची आहे आणि आपण बाहेर गेलो तर तुम्ही स्पर्धेतून बाद होणार नाही ना? त्यावर आता सत्या म्हणत असतो, कसं होणार स्पर्धेतून बाद, आपण सायकलवर ना खाली उतरणारच नाही आहोत. त्यावर आता मीरा म्हणत असते, पण मला सायकलवर बसायचं आहे, तर तुम्हाला सायकल थांबवावी लागेल ना? त्यावर सत्या म्हणत असतो, काही गरज नाहीये, मी असं एक राऊंड मारतो आणि अचानकपणे हात साईडला घेतो, तू फक्त बस, लगेचच मी तुला वर घेतो. त्यावर मीरा म्हणत असते, बघा नाहीतर मला वर घेण्याच्या नादात बॅलन्स बिघडला तर खाली पडायचो आपण दोघं. त्यावर सत्या म्हणत असतो, लहानपणी खूप सायकल चालवली आहे मी आणि सायकल चालवण्यात तर मी चॅम्पियन होतो, काळजीच करू नको तू, तू फक्त योग्य पद्धतीने बस, तुला बसता येतं ना सायकलवर पुढं दांडीवर? त्यावर मीरा म्हणत असते, बसू शकते मी. आणि अशातच आता थेट सत्या एक राऊंड मारून आलेला असतो आणि तेवढ्यात सत्याने हात लेफ्टवाला साईडला करत मीराला जागा दिलेली असते. मीरा लगेचच त्या दांडीवर बसते. लगेचच आता सत्या सायकल चालवत चालत मीराला तिथून बाहेर घेऊन जातो. आता मीरा म्हणत असते, खूप छान वाटतंय सायकलवर बसून. त्यावर आता सत्या म्हणत असतो, खरं सांगू का, असं तुला सायकलवर बसून फिरवायला मलाही खूप छान वाटतंय आणि मला असं वाटतंय मी आता खूपच एनर्जेटिक फील करतोय. त्यावर आता मीरा म्हणत असते, बघा मी तुमच्या जवळ काय आले, तुम्हाला खूपच बरं वाटू लागलंय. त्यावर सत्या म्हणत असतो, व्हय की. आणि अशातच आपण पाहतोय या सत्याला स्पर्धेतून बाद करण्यासाठी या विक्रांतने आधीच एक प्लॅन रचलेला असतो. त्या प्लॅननुसार सत्याच्या मागावर विक्रांतने एक माणूस ठेवलेला असतो. त्या माणसाने विक्रांतला खबर दिलेली असते की सत्या आता सायकल स्पर्धेच्या इथून निघून राऊंड मारणार आहे आणि मग पुन्हा सायकल स्पर्धेच्या इथे येणार आहे. त्यावर विक्रांत म्हणत असतो, एक काम कर, तो कोणत्या रूटने जाणार आहे याचा व्यवस्थित विचार कर आणि त्या रूटवर भली मोठी मोठी दगडं टाकून ठेव. आता मात्र हे सगळं त्या व्यक्तीने व्यवस्थित ऐकलेलं असतं आणि तो म्हणत असतो, हो तुम्ही म्हणताय तसंच करतो. आणि मग त्या व्यक्तीने आता सत्या ज्या रूटवरनं जाणार असतो तिथे सगळी दगडं टाकून ठेवलेली असतात आणि अशातच आता सत्या त्या दगडाला जाऊन टक्कर मारेल आणि पडेल असाच प्लॅन विक्रांतचा असतो. इकडे आपण पाहतोय आता रिया हिने आपल्या आईला फोन केलेला असतो आणि तिच्या आईशी ती बोलत असते. त्याच वेळेला रियाची आई म्हणत असते, हे बघ रिया, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तुझ्या सासरी सगळं काही नीट चाललंय ना? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मॉम इथे नीट चालण्यासारखं आहे तरी काय? तुला तर माहिती आहे आमची मॉम कशी वागते, ती एकदम हव्यासलेली असते, नेहमी फक्त पैसा पैसा करत असते आणि इतरांना लुबाडणं बहुतेक हेच तिचं पहिलं काम असतं. त्यावर आता रियाची आई म्हणत असते, हे बघ मला तुला एकच सांगायचं आहे, ती मीरा आहे ना मीरा, तिचा तो नवरा सत्या, तो आता सायकल स्पर्धेमध्ये भाग घेतोय ना? त्यावर रिया म्हणत असते, मॉम त्याने ऑलरेडी भाग घेतला आहे आणि ते सायकलसुद्धा चालवत आहेत आणि बहुतेक लवकरच ते जिंकतील. त्यावर आता रियाची आई म्हणत असते, नाही हा, ते शक्य नाही आहे, कारण तुझ्या डॅडींनी तुझ्या मीरा वहिनीच्या नवऱ्याला सायकल स्पर्धेतून बाद करण्यासाठी एका रस्त्यावर दगडं टाकून ठेवली आहेत. हे वाक्य ऐकल्यावर रिया म्हणत असते, काय डॅडने असं केलंय? त्यावर लगेचच आता रियाची आई म्हणत असते, हो. आणि मग सगळी माहिती घेत रियाने त्या ठिकाणी पोहोचत आता एका व्यक्तीच्या मदतीने ऑलरेडी ती सगळी दगडं बाजूला केलेली असतात आणि त्याच वेळेला बाजूला करतात तिथून सत्या मीराला सायकलवरून घेऊन गेलेला असतो. आणि अशातच आता मीराचं लक्ष रस्त्याच्या बाजूला उभा असणाऱ्या रियाकडे जातं आणि मीरा स्वतःशी बोलत असते, एवढ्या सकाळ सकाळ रिया या रस्त्यावर कशी काय? आणि लगेचच आता मीराने स्वतःकडील मोबाईल काढत रियाला फोन केलेला असतो आणि लगेचच आता मीरा म्हणत असते, काय गं रिया, आता मी तुला रस्त्याच्या कडेला पाहिलं. त्यावर रिया म्हणत असते, हो मीरा वहिनी, मीच होते ती. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, पण एवढ्या सकाळ सकाळ तू इथं काय करते? त्यावर लगेचच आता शॉर्टकटमध्ये रियाने सगळं काही मीराला सांगताच मीरा म्हणत असते, वा रिया वा, आज तर तू कमाल केलीस, मानलं तुला. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मीरा वहिनी मी कोणतीच कमाल केलेली नाहीये, जे मला करायला हवं मी तेच केलं आहे. खरं तर कमाल तू करतेस. सत्यादादा इतक्या दिवसांपासून सायकल चालवत आहे, यवाना कोणताही व्यक्ती थकला असता, एखाद्या वेळेस झोपला सुद्धा असता, पण सत्यदादा किती स्ट्रॉंग आहेत. ही खरी पावती त्यांची तू आहेस, कारण तू त्यांना ॲक्टिवेट ठेवलं आहेस, नाहीतर यवाना कोणीही स्पर्धेतना बाद झालं असतं. त्यावर मीरा म्हणत असते, रिया बस झालं माझं कौतुक, मला जे करायला हवं मी तेच करते. माझे धनी आहेत ते, त्यांना जिंकवण्यासाठी मी आकाश पाताळ एक करू शकते. आणि अशातच आता जेव्हा विक्रांतला कळतं की त्याचा प्लॅन हा फ्लॉप झाला आहे, तो फक्त त्याच्या मुलीमुळे, त्यावेळेला विक्रांत खूपच चिडतो आणि तो बोलू लागतो, या रियाला कळलं तरी कसं की मी त्या रस्त्यावर दगड टाकून ठेवले आहेत. त्यावर लगेचच आता विक्रांतची बायको म्हणत असते, विक्रांत हे सगळं करणं बंद करूया आपण. आपण आपल्याच पोरीच्या संसारामध्ये नको ती लुडबुड करण्यात अर्थ नाहीये. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, तू मला शहाणपणा शिकवू नको, मी काय करायचं आणि काय नाही करायचं. त्यावर लगेचच आता विक्रांतची बायको म्हणत असते, वा रे वा विक्रांत, आता तू मला देखील उलटं बोल. त्यावर विक्रांत म्हणत असतो, मला तुला उलटं बोलायचं नाहीये, पण तू माझ्या कामामध्ये अडीबाजी करायची नाही. इकडे आपण पाहतोय आता सत्या हा मीराला घेऊन पुन्हा त्या सायकल स्पर्धे ठिकाणी पोहोचलेला असतो आणि गोल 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 चकरा मारतच असतो. तेवढ्यात काही पंच उठलेले असतात, त्यांनी पाहिलेलं असतं आणि अशातच आता थेट स्पर्धेच्या ठिकाणी काही लोकंसुद्धा उठतात आणि थेट सत्याला अजूनही सायकल चालवताना बघून सगळेच अवाक झालेले असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या सायकल स्पर्धेचा खरा विजेता सत्याच होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.